नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला एक लेख वाचून दाखवणार आहे. लेखाचं नाव आहे कारण शेवटी ती बाई. हा लेख लिहिला आहे डॉक्टर मुकुंद कुळे यांनी. बाईच्या दुःखाला कशी वाचा फुटत नाही. जात्यावर दळता दळता, श्रम करता करता स्त्रीने आपलं सुख जसं सांगितलंय तसंच आपलं दुःखही गायलंय. लोकगीत, जात्यावरच्या ओव्या म्हणजेच स्त्री जीवनाचं दस्तऐवजीकरण आहे. यातून स्त्रीचं भावजीवन जसं व्यक्त होतं तसंच तिचं श्रमजीवनही अधोरेखित होतं. बाईच्या दुःखाला वाचा फुटावी ही स्त्रीची असोशीही त्यातून व्यक्त होते. काळाबरोबर महिला वर्ग आता निर्भय निर्भय झाला खरा, परंतु त्याचं जगणंही त्याबरोबर अधिकाधिक गुंतागुंतीचं झालंय. त्यांना एकाच वेळी घर आणि त्यांचं कार्यक्षेत्र अशा दोन्ही पातळ्यांवर लढावं लागतंय. कारण शेवटी ती बाई. ती कितीही शिकली किंवा ती कितीही उच्च पदावर असली तरी तिची पहिली प्राथमिकता संसाराला असते. किंबहुना घर पाठीशी बांधूनच तिला उंबरठा ओलांडता येतो. अजून तरी घर संसार वगळून बाई ही संकल्पना आपल्या आपल्याकडे रुळलेली नाही. घरात कितीही महिला मदतनीस ठेवल्या तरी घरातल्या कामाचं नियोजन करावं लागतं त्या घरातल्या कर्त्या बाईलाच. अशा वेळी घर आणि दार दोन्ही पातळ्यांवर लढताना झुंजताना कधी कधी तिची घुसमट होते, चिडचिड होते. मग अशा वेळी ती काय करते? अर्थात आजच्या काळात व्यक्त होण्यासाठी तिच्यासमोर अनेक पर्याय उपलब्ध आहेत. मित्र, मैत्रिणी, सहकारी, समुपदेशक. पूर्वी मात्र असं काही नव्हतं. पूर्वीच्या महिला आपल्या आपल्याशीच व्यक्त व्हायच्या, कधी गाण्यातून तर कधी कथातून. म्हणून तर रोज रोज जात्यावर दळायचा कंटाळा आला की एखादी सासूरवाशीण फणकाऱ्याने म्हणायची, जळो सासूबाई जळो तुमचं जातं, दळ म्हणायला तुमचं काय जातं. अर्थात त्यांची चिडचिड व्हायची ती सासूबाईंनी सतत कामाला जुंपल्यामुळे. एरवी जात्यावर त्यांचा राग कधीच नसायचा. उलट जातं म्हणजे त्यांचा जीवाभावाचा सखा. त्याच्या जीवावर तर आमच्या लोकसंस्कृतीतील आयाबायांनी उभं आयुष्य निभावून नेलं. एका परीने खरंच आहे ते.
मायबाईच्या पोटातलं दुखलं खुपलं या जात्यानेच निमूट ऐकून घेतलं. अरे अरे ला का रे किंवा अगं ला कागं न करता ओव्याच्या गाण्यांच्या माध्यमातनं मायबाईने सांगितलेली गूस नात्याने आपल्या मायपोटात दडवून ठेवलं. जात्यावर दळताना आयाबायांनी गायलेल्या ओव्या म्हणजेच घरोघरच्या सासूरवाशिणींनी केलेल्या आपल्या भावनांचा निचराच. आता अडगळीत पडलेली जाती किंवा उखळ मुसळ भडाभडा बोलायला लागले तर किती रामायणं घडतील ते सांगता यायचं नाही. पण ती बोलणार नाहीत. बोलून चालून या निर्जीव वस्तू हे घरोघरच्या प्रत्येक स्त्रीला ठाऊक होतं. त्यामुळे घर आपलं दुखलं खुपलं त्या निर्धोकपणे त्यांना सांगून मोकळ्या व्हायच्या. जातं तर त्यांच्या जीवाच्या अगदी जवळ होतं. म्हणून तर एखादी मैनाबाई म्हणून जाते, जात्याची जात बाई संसारात लय भारी, सुखदुःखाचा इसावा त्याच्यापरता दुसरा न्हाई. असं हे जातं म्हणजे अनागर. लोकजीवनातलं एक सांस्कृतिक लेणंच. याच्या साथसंगतीनेच संस्कृती घडत गेली. म्हणून तर उत्खननात मातीच्या भाजलेल्या भांड्यांच्या जोडीने पाटे, वरवंटे आणि जातीच सापडतात. आतापर्यंत जातं हे घराच्या पूर्णतेचं उद्योजक होतं. नवं घर बांधलं की घरात एक जातं हमखास आणलं जायचं. केवळ रोजचं धान्य दळण्यासाठी नाही, तर घरात लग्नकार्य निघालं की चून दळण्याचा विधीही जात्यावरच पार पडतो. केवळ या विधीसाठीच अनेकांनी घरात जातं जपून ठेवलंय. अन्यथा आता पिठाच्या गिरण्या आल्यावर जात्याची उठबस कुणी केली असती? पण आता वापरात नसलं तरी या जात्यामुळेच खूप सारं लोकसंचित आकाराला आलंय. घराघरातल्या आयाबहिणींनी आपल्या श्रमपरिहारासाठी त्यांच्याशीच संवाद सुरू केला आणि मराठीतलं मोठं साहित्यधन जन्माला आलं. आजही ओव्यांइतका समृद्ध वाङ्मय प्रकार मराठीत दुसरा नाही. कधी काळी जातं घरोघर असायचं. दिवस सुरू व्हायचा तोच मुळी जात्याची घरघर ऐकत आणि दिवस मावळत असे तोही जात्याची घरघर ऐकतच.
पहाटेच्या पाराला काय किंवा मावळतीच्या पाराला काय, भाकऱ्यांसाठी धान्य दळल्याशिवाय सासूरवाशिणीपुढे पर्यायच नसायचा. मग ती रात्री कितीही उशिरा झोपलेली असो, तिला पहाटे उठावंच लागायचं. तसंच दिवसभर रानावनात कितीही श्रमलेली असो, तिन्हीसांजेला घरात पाय ठेवल्याबरोबर सगळ्यात आधी तिला पुढ्यात जातंच ओढावं लागत असे. हे जातं म्हणजे अनागर. संस्कृतीतल्या स्त्रियांच्या कष्टाचं, श्रमाचं प्रतीकच जणू. केवळ श्रमाचंच प्रतीक नाही, तर आईने सुनेला दळायला कांडायला शिकवलंय की नाही हे तपासण्याचं साधन म्हणजेच जातं असायचं. एखादी डांबरट सासू नवीनच लग्न होऊन आलेल्या सुनेला मुद्दाम शेजारणीसमोर दळायला बसवायची, तिची फजिती बघण्यासाठी. अशा वेळी जिचे दंडही अद्याप भरलेले नाहीत ती नवीन पोरं घरातलं जड जातं पुढ्यात ओढायची आणि त्याच्या पाया पडत म्हणायची, जात्या ईश्वरा नको मले जड जाऊ, मायच्या दुधाचा साऱ्या पाहतात अनुभाऊ. म्हणजे ही नवीन सासूरवाशीण एक प्रकारे जात्याला विनवणीच करायची. कारण तिला मनातून भीती वाटत असायची की जर आपल्याला हे जातं ओढायला जड गेलं आणि दळता आलं नाही तर इथे जमलेल्या साऱ्या जणी आपल्या आईला बोल लावतील, उगाच आपल्या माहेराला नावं ठेवतील म्हणून. पण कालांतराने ही नवीन सासूरवाशीण जुनी जाणती व्हायची. रोजच्या जडशील कामांची तिला सवय व्हायची. जातही तिच्या अगदी सरावाचं होऊन जायचं. मग अशा वेळी ती माहेराचं कौतुक करण्याची संधीच शोधत राहायची. त्यासाठी एखाद्या संध्याकाळी उगाच सासूबाईच्या मैत्रिणींना चहा पा पाण्याला बोलवायची आणि त्यांना चहा देताना उगाच दळण काढायची नि मग आता सरावलेल्या हातांनी भराभर जातं ओढताना म्हणायची कशी, जातं मी वडिते जसं हरीण पळतं, मायबाईचं ग दूध माझ्या मनगटी खेळतं. अर्थात हा सगळा कधी कधी खेळीमेळीचाही भाग असायचा आणि एका निमित्ताने एकमेकींच्या घरी जाऊन एकमेकींचं दुःख हलकं करणं हा देखील त्यामागचा हा देखील त्यामागचा हेतू असायचा. शेवटी दळण कांडण करण्याच्या कामात श्रम तर होतेच, पण सोबतीला कुणी शेजारपाजाराची सखी आली की ते श्रमही हलके वाटू लागायचे आणि बघता बघता सुपातील धान्याची रास कमी व्हायची.
सु सुपातले हातात आणि हातातले जात्यात केव्हा जायचे ते कळतच नसे. महत्त्वाचे म्हणजे जात्याच्या आधाराने जशी लोकसंस्कृती उभी राहिली तशीच आपली खाद्यसंस्कृतीही जात्याच्या आधारानेच आकाराला आली. मात्र जात्यावर धान्य दळताना काय किंवा उखळात ते कांडताना काय, त्या श्रमयुक्त कामातून आकाराला आलेल्या गाण्यातून खाद्यसंस्कृतीचे संदर्भ तर अनेकदा मिळतातच, पण अनेकदा त्यातून महिला वर्ग आपली घुसमटही व्यक्त करतो. आपल्याला वरवर पाहताना ही लोकगीतं म्हणजे केवळ पारंपरिक गाणी वाटतात. त्याची लय आपल्याला भारावून टाकते. ती पुन्हा पुन्हा ऐकावीशी, गुणगुणाशी गुणगुणावीशी वाटतात. पण त्या गाण्याच्या पोटात दडलेला मतितार्थ नेहमीच आपल्याला उमगतो असं नाही. आता हे एक उदाहरण पहा. अक्कण माती चिक्कण माती ओटा तो मळावा, असा ओटा सुरेख बाई जात ते रोवाव, असं जात सुरेख बाई गहू ते दळावे, असे गहू सुरेख बाई पिठी ती काढावी, अशी पिठी सुरेख बाई करंज्या कराव्या, अशा करंज्या सुरेख बाई दुरडी भराव्या, अशी दुरडी सुरेख बाई माहेरी धाडावी, असं माहेर सुरेख बाई खेळाया धाडीत, असं सासर वाईट बाई कोंडुनी मारीत. म्हणजे bhondla किंवा भुलाबाईच्या उत्सवात म्हटलं जाणारं हे गाणं आपल्याला एरवी गमतीचं, आनंदाचं वाटू शकेल. त्यातनं खाद्यसंस्कृतीचं दर्शनही घडेल. परंतु शेवटाकडे मात्र हे गाणं जो सामाजिक आशय व्यक्त करतं तो आपण ध्यानात घेणार की नाही? लोकसंस्कृतीतील गाणी नेहमी सुखाचाच उच्चार करतात असं नाही. अनेकदा ती दुःखाचा आर्त स्वरही आळवतात. फक्त आपल्याला ते उमगत नाही. या लोकगीतातून अनेकदा विशिष्ट खाद्यसंस्कृतीचं वर्णन करताना स्त्रीच्या दुःखालाही वाचा फोडलेली दिसते. म्हणूनच रामाने कुणाच्या सांगोवांगीच्या आरोपामुळे सीतेला पुन्हा वनात नेऊन सोडल्यावर तिच्यावर जेव्हा रानात बांधावर आपसूक उगवणारी नाचणी खायची पाळी येते तेव्हा एखादी मायबाई गलबलून जाते नि म्हणते, नाचण्याचा कोंडा बघा खाते सीताबाई, बाईच्या दुःखाला कशी वाचा फुटत नाही. धन्यवाद.